गोंड्या बघा आता कसं कर. गोंड्या कर मोबाईलमध्ये बघ की, मोबाईलमध्ये बघ की, इकडे बघ तर तो आपली फॅमिली. गोंड्या बघा कसं करते, रुसलाय गोंड्या. तिकडे बघ तक्की <laughs> बघतोय का काय का का कर माझं बाळ, का कर माझं गोंड बाळ. काय कसं लाडाला आलाय हा? तर माझ्या छकुल या छकुल, हे जग छकुल कसा दिसते. लय हुशार आहे गोंडा. आता बा माग सर गेला आता. गोंड्या, ए गोंड्या, का रे? थांब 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 थांब. कसा खेळाय खेळाय पाहिजे त्याला. कर बाब्या का ये इकडं, इकडे ये, चल या इकडे या. पिल्या बसला तिकडं. गोंड्या इकडे ये. हे गोरु जर तिथे बाळ आले सगळं. गोंड्या ये, ए गोंडू, ए गोंड्या, बघा मग आता नुसता कसं पळते. का मारत नाही पण नुसते खेळायसाठी तसं करते. किती जवळ आलाय. कर जा पे पे. <laughs> कसा उड्या हरते त्याला. खेळाय जा, खेळाय चल. ये रे, ये रे बाब्या, ये रे माझं बाळ, ये कॉल. चल आपण पिल्याक जाऊ, चल. हा चल. हा माराय कसं करते. अरे नाही मारू नाही बाळा, मारू नाही. ते म्हणते खेळाय खेळाय पाहिजे.
कर पिल्या ये. काय बघा पिल्लू उठलं. पप्पी घे, पप्पी घे. हे आमचं पिल्लू आहे, सगळं करतं पिल्ल्याला. हे गोंड्याला खेळाय पाहिजे म्हणून तसं करते. हेले मस्ती घोर गोर आले ते कोणा तरी पाण्यावर. चल आता गेला, आता नाही याचा या. तर हे वाघ गुरं चरते ते आता. चल बा, काय गुरं आलं, गुरं काय आलं नाही तर. इकडे बसलं दादा, दादा बसलं ते गुरं घेऊन. प्लीज आले तेव्हा कोंडे पुढं. आता गाया इकून म्हशी करतो बघा असल्या. मी आता म्हस एक मामाला दिली असली. असल्या म्हशी एक 4-5 करतो. गायात परवड नाही, गाभण राहायला लय प्रॉब्लेम देते. ह्यालाच बघा की ते सोंड्यात 2 वर्षाचा झाला आहे, पण आमचा हलगर्जीपणा आहे त्यामुळे भरायला नाही. या म्हशी ही रेडा पिऊन 7 लिटर दूध देते रानात चरून, घरी खायला नाही अजिबात. तर अशाच आता म्हशी ही गाया करतो, मरू दे. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.